तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 26 नोव्हेंबर आणि शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे या तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया काय सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जर आपलं सध्या पावसाचे वातावरण जे आपल्याला जे पाहायला मिळत आहे, राज्यातील सध्या वातावरण आपल्याला जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहत आहे आणि सकाळच्या दरम्यानसुद्धा काही सकाळी सकाळीसुद्धा राज्यामध्ये थंडी आपल्याला जाणवत आहे आणि रात्रीच्याला सुद्धा जे आपल्याला थंडीमध्ये वाढ होताना आपल्याला दिसत आहे. तर अशातच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला 29 तारखेपर्यंत राज्यामध्ये असेच वातावरण राहणार आहे आणि 30 तारखेनंतर राज्यामध्ये 30 तारखेपासून ते 7 डिसेंबरपर्यंत राज्यामध्ये जे आपल्याला अवकाळी पावसाची शक्यता राहणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांची आपली जी शेतीची कामे राहिली असेल, शेतकऱ्यांची आपली शेतीची कामे जे आपला येत्या 4 ते 5 दिवसामध्ये आपली शेतीची कामे करून घ्यावी, कारण की राज्यामध्ये जे आपला 30 तारखेपासून 30 तारखेदरम्यान राज्यामध्ये जे आपला वातावरणामध्ये बदल होईल. 30 तारखेदरम्यान राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि 1 तारखेपासून ते जवळजवळ 7 तारीख डिसेंबरपर्यंत राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो अवकाळी पाऊस आहे आणि या अवकाळी पाऊस आपल्याला जे आहे शेतकऱ्यांना सतर्क म्हणून या ठिकाणी आपण या ठिकाणी अंदाज देत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद.